ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांतसोबत वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या तपास पथक टीमने ठाणे नवी मुंबई व मुंबई परिसरात सराईत सोनचाकी चोरी करणाऱ्या गुन्हेगारास अटक केली आहे फिर्यादी वंदना प्रकाश माने पतीसोबत नगर येथील भारत सहकारी बँकेच्या जवळ आई माता चौकच्या दिशेने मॉर्निंग वॉकला जात असताना चोरट्यांनी आपसात संगनमत करून फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरी केली चोर चेन खेचून मोटारसायकलवर वर्तकनगर नाक्याच्या दिशेने पळून गेले सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी चौकशी सुरू केली या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून त्यास पळून जाण्याची संधी न देता मोठ्या शिताफीने यातील आरोपीला ताब्यात घेतले फिर्यादी <laughs> बंदना प्रकाश माने त्यांनी आपल्याला एक दिनांक बारा तीन पंचवीस ला दिली होती त्याच्यामध्ये सकाळी सहा वाजता ते मॉर्निंग वॉकला जात असताना आई माता ठिकाणी एक दोन अनोळखी चोरट्यांनी त्यांची जी सोन चाके आहे ती त्यांना मॉर्निंग वॉकला जात असताना ती खेचून नेली होती त्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे एकोणतीस ऑगिस्ट दोन हजार पंचवीस असा बीएनएस तीनशे चार दोन तीनशे नऊ चार आणि तीन पाच असा बीएनएसच्या या खाली गुन्हा दाखल होता गुन्हा दाखल झाल्यापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर तसेच त्यांची तपास पथकाची टीम जी आहे पी एस अचंतामण आणि त्यांची संपूर्ण टीम त्या अनुषंगाने तपास करीत होती तर तपासामध्ये काही तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे आ, सदर गुन्हा त्यांनी उगर किसानला आणि यातील जो आरोपी आहेत जाफर जाफरी आणि संदीप प्रसाद दोघेही राहणारे आंबिवलीचे आहेत दोन्ही आरोपींना त्यांनी दोन तारखेला अटक केली दोन एप्रिलला आणि त्यांच्याकडून साधारणतः पाच लाख पंचवीस हजार दोनशे चाळीस रुपयेचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे त्यामध्ये तीन लाख एक नव्वद हजारचं सोनं आहे त्याचबरोबर दोन मोटरसायकल याच्यामध्ये जप्त केलेले आहेत त्याचबरोबर दोन मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त केलेला आहे आता आपण अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून जवळजवळ आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्याच्यामध्ये वर्तक नगरचे चार गुन्हे आहेत चितळसर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे कळवा नवघर आणि हा पोलीस स्टेशन असे आठ गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत अधिक तपास त्यांच्याकडे अजून सुरू आहे त्याच्यामध्ये टोटल चौदा गुन्हे म्हणजे आठ गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे त्याचबरोबर याशिवाय चौदा गुन्हे आणि एक बोर्ड ऑफिस आहे असे जो जो पंधरा गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल असल्याचं आपल्याकडे निष्पन्न झालेलं आहे जे मॉर्निंग वॉकला जाणारे किंवा रस्त्यावर फिरणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा एकटे ते जाणारे आहेत तर त्यांच्यावर पाळ ठेवून त्यांची चेन स्नॅच करणं ही त्याची मोडच होती आरोपी इराणीच आहे आम्हाला जाफर आहे तो आणि याच्याशिवाय त्याचे जे आधीचे आरोपी आहेत आधीच्या गुन्ह्यातले त्यांच्याकडे आपण तपास करत आहोत अमिरोली भागातलेच आहे पंधरा सोळा सगळं जे जुनं रेकॉर्ड आहे आरोपीचं ते सर्व रेकॉर्ड आपण वेगवेगळ्या पोलीस स्टेशन कडून कलेक्ट करत आहोत आणि जे कुठल्या कायदेशीर ज्याच्यामध्ये ते ज्या पद्धतीनं करता येईल कारवाई त्या पद्धतीने आपण ठोस यांच्यावर कारवाई करणार आहोत